नमस्कार मित्रांनो, आज आपण उपासाची आमटी कशी करायची ते शिकणार आहोत. आपल्याला उपासामध्ये काहीतरी चटपट खायची इच्छा होते, तेव्हा ही आमटी तुम्ही उपासाच्या डोस्यासोबत, भाकरीसोबत, इडलीसोबत व साबुदाण्याच्या खिचडीसोबत सुद्धा खाऊ शकता. चला तर मग चटपट आमटी करण्याकरिता सुरुवात करूया. सर्वात आधी एक कढई घेऊन कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे घेऊन शेंगदाणे आपल्याला या प्रकारामध्ये भाजून घ्यायचे आहेत. एक वाटी दही घेऊन दही फेटून घ्यायचं आहे. एका प्लेटवरती शेंगदाणे काढून घ्यायचे आहे आणि शेंगदाणे वाईट होतपर्यंत साफ करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे शेंगदाणे साफ झाले की शेंगदाणे मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. 2 चम्मच तेल घ्यायचे आहे, 1 चम्मच जिरं घ्यायचे आहे, थोडा कढीपत्ता घ्यायचा आहे आणि 2 ते 3 मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर 1 चम्मच मीठ घालायचे आहे. इथे मी मीठ उपासाचे वापरले आहेत. त्यानंतर दही टाकायचे आहे. दही टाकताना गॅसची फ्लेम थोडी स्लो ठेवावी, त्याने दही फुटणार नाही. दही टाकल्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकावा आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आमटीला जास्त काही शिजवायचे नाही आहे. हे आमटी 5 मिनिटात होऊन तयार होते. चला तर मग इथे आमटी रेडी झालेली आहे. ही आमटी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.